मसाला मिरची तयार झाली, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आज आपण मसाला मिरची बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही मिरची घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ही मिरची कट करत असताना आपण असं गोलाकार करायचं आणि असे भाग बनवायचे आहेत याचे. पूर्ण मिरची अशी कट करून घ्यायची आपल्याला. ही अशी कट करून घ्यायची आहे मिरची आपल्याला. ही मिरची शिमला मिरचीसारखीच असते, पण असं तिखट नसते, त्यामुळे आपण यामध्ये काळा मसाला वापरायचा आहे. ही मिरची आपली कट करून झालेली आहे. आता हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हा शिल्लक राहिलेला पण टोमॅटो कट करायचा. आता या मिरचीमध्ये आपल्याला हे चवीनुसार मीठ घालायचे. हे जिरं पावडर, धन पावडर हे मिक्स आहे, हेही घालायचे. आता यामध्ये आपल्याला हे लसणाचं पेस्ट घालायचे, हे लसूण पेस्ट. त्यानंतर यामध्ये हा काळा मसाला घालायचा आहे. यामध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे, हे दोन चमचे. आता यामध्ये घालायचे हे दोन चमचे दही. त्यामध्ये घालायची ही कोथिंबीरी कट करून घेतलेली आहे. आता याला पूर्ण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला आपला मिरचीला लागला पाहिजे. पूर्ण प्रोसेस ही खालीच करून घ्यायची आपल्याला प्लेटमध्येच. हे छान असं मिक्स करा. हे आपलं पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आता इकडे आपण हा पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण हे तेल घालूयात. हे थोडंसं तेल घाला. इकडे हे तेल गरम झाले. आता हे थोडंसं जिरं घालूयात. आता यानंतर आपण हे पूर्ण मिक्स केलेली मिरची घालायची आहे. ही पहा, अशी आता याला मिक्स करून घेऊयात आपण.
आपण सर्व गोष्टी खालीच मिक्स केलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही मिक्स करायची गरज लागणार नाही. आपण आता यावरती हे झाकण ठेवूयात आणि स्लो गॅस करूयात. स्लो गॅस करून याला दोन मिनटं वाफवण्यासाठी ठेवूयात. आता याला दोन मिनटं झालेले आहेत वाफवून. आपण ही प्लेट काढूयात. पाहूयात की आपण मिरची कशी झालेली आहे. पूर्णपणे मिरची आपली मसाल्यामध्ये मिक्स झाली आहे, ती पहा. आता ही मिरची आपण काढून घेऊयात. या मिरचीमध्ये पूर्णपणे मसाला गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही. ही जास्त तिखट नसल्यामुळे आपण ही काळ्या मसाल्यामध्ये बनवू शकतो आणि खूप याची टेस्ट पण छान होते. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घाला. ही पूर्णपणे आपली मिरची मसाला मिरची तयार झाली. नक्की मसाला मिरची तयार झाली, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.